तो पुण्याला गेली पगार तो देतच नाही.
काय काय काय?
पगार अडकली ना माझी, तो देत नाही.
बरं, पगार अडकली का? कुठून बोलताय?
इकडे खानदेश, अंजनी रे.
खानदेश.
हा.
बरं बरं, काय काम केलंय मित्रा?
ते वॉटरप्रूफिंगचे काम होतं ना सर.
कसलं?
Waterproofing grouting.
हां हां हां.
हा, ते काम होतं.
बरं बरं.
पगार देणं झालंय सर. सगळं तो आज येतो उद्या देतो, आज येतो उद्या देतो आणि फोन पण उचलू लागला नाही. ब्लॉक लिस्ट मध्ये टाकला त्याने नंबर माझा.
अच्छा अच्छा, किती महिन्याचं पेमेंट राहिले?
काय झालं सर?
पेमेंट किती दि अं, महिन्याचं राहिलं बोललो?
माझं पेमेंट सहा हजार, पाच सहा हजार रुपये पेमेंट राहिले सर.
सहा सात हजार रुपये.
हो.
अच्छा अच्छा, कोण सुपरवायझर आहे का?
हो, नाही, ठेकेदार सारखा आहे सर.
ठेकेदार का? नाव सांगतो तुम्हाला.
प्रशांत विनोद पाटील.
प्रशांत विनोद पाटील का?
हो.
आणि त्याचं?
त्याचं शुभम, शुभम चव्हाण.
शुभम चव्हाण का? एक मिनिट हा. शुभम चव्हाण ना?
हो.
अच्छा, पेमेंटच देत नाही.
नाही देत सर तो.
बरं बरं, ठीक आहे. सांग नंबर मला. एकट्याचंच पेमेंट आहे की दुसऱ्या कोणाचं पण आहे?
नाही, माझंच आहे सर पेमेंट.
अच्छा अच्छा, सांग नंबर.
घ्या. एकोणनव्वद.
एक मिनिट हा. एकोणनव्वद.
छप्पन.
छप्पन.
झिरो दोन.
झिरो दोन.
एकोणचाळीस.
एकोणचाळीस.
एकोणतीस.
एकोणतीस. चालेल, ठीक आहे, बोलतोय मी तुला कॉल बॅक करतो हां.
हो हो.
हॅलो.
हॅलो.
हॅलो, हा कोण?
हा, शुभम चव्हाण ना?
हां.
शुभम चव्हाण बोलतात का? गुजर बोलतो, टायगर ग्रुप.
Tiger group.
हां, टायगर ग्रुपमधून बोलतोय विशाल गुजर. त्या प्रशांत पाटीलचा काय विषय?
हां. कोण?
प्रशांत पाटील तुमच्याकडे काहीतरी काम केलं ना त्याने? हॅलो.
हां हां.
प्रशांत विनोद पाटील या मुलाने पे काम केले आणि पेमेंट काहीतरी तुमच्याकडे आले ना?
हो हो. हां. हो, राहिले ना.
बरं बरं, मग काय विषय आहे तेच बोलतोय ना तुम्हाला. देत नाही असं काय?
काय तो न सांगता तो गेला ना इथून.
हां हां हां.
त्याला म्हटलं इथं ये, काय असेल ते काही काय असेल ते डॉक्युमेंट वगैरे काय असेल ते रिटर्न कर, I D कार्ड वगैरे असेल काय ते जाऊन घे.
हां हां. हम्म.
काय प्रॉब्लेम काय झाला?
काय काय?
काय प्रॉब्लेम झाला आहे का?
नाही नाही, तो बोलतो की तुम्ही पेमेंट वगैरे काय देत नाही असं बोलतोय. आता भर
पेमेंट असं त्याचं किती आहे, एक दोन अडीच हजार रुपये असतील त्याचे.
एक दोन अडीच हजार का? आणि तो तो बोलतो की सहा सात हजार रुपये राहिले, तुम्ही पेमेंटच देत नाही, अं, भरपूर दिवस झाले, महिने झाले, चकवा चकवी करता असं बोलतोय तो.
हां हां असे किती महिने झाले म्हणा त्याला?
असं बोलतोय तो.
एक महिना तरी झाला आहे का?
मग ते- तेच त्यासाठी मी तुम्हाला फोन केला.
काय कंपनीची काय प्रोसेस असते किंवा काय असते, काय असं आहे का नाही?
हा ना, हा ना.
म्हणजे आम्ही काय <laughs> असं काय नाकेल लेबर असं काय काम करतो त्यांचे पैसे पडले असं काय नाही ना. आमची काहीतरी लिगल प्रोसेस असते बाबा, काय काम जर असं करत असेल आमच्या लेबर तर तो असा अचानक सोडून गेला तर त्याला असं कसंही करताय सांगा बरं मला.
हम्म, हम्म, हम्म. असं मध्येच म्हणजे काम सोडून वगैरे गेलाय का?
हा
बरं बरं ठीक आहे. तेच दादा, प्रत्येक माणूस एक ना एक बाजू लपवत असतो, त्यामुळे कसं मी तुम्हाला विचारलो की दादा काय विषय आहे.
हा हा हा
हम्म, हम्म. ठीक आहे. अं, त्याचा काय विषय आहे ते क्लिअर करून टाका.
नाही ते पेमेंट द्यायला मला काहीच विषय नाही त्याचा. फक्त त्यांनी एकदा इकडे यावं किंवा जरी काय काय असेल डॉक्युमेंट वगैरे मापची ते जमा करायचं इकडं, काय एकदा असेल ते बोलून बाबा
बरं बरं.
पेमेंट द्यायला काय अडचण नाही आपली.
तो बोलतोय की तुम्ही त्यांचा नंबर ब्लॉक लिस्टला वगैरे टाकलाय.
हम्म. अहो मग आता एक फोन केला की त्यांनी पाच पाच फोन लगेच सगळं सलग करायचे, म्हणजे असं काय मेंटली काय जर ते व्यवस्थित वाटतं मला सांगा बरं.
बरं ठीक आहे दादा, ऐकून घ्या. काय त्याचं पेमेंट निघत असेल ना तुमच्या अ, पद्धतीने ते त्याला देऊन टाका.
हां हम्म. हां
त्याचा नंबर ब्लॉक लिस्टला टाका, क्लिअर करून टाका ना, नाही का? तुमच्या पण डोक्याला टेन्शन नको, तुमच्या पुढे पण एवढी पोरं सांभाळायचे आहेत तुम्हाला पण.
हो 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 नाही नाही, हे आता ह्या ह्या मधला काय काही मंथ एंड झाला, आमचं दहा तारखेला पेमेंट होत असतं त्यांचं पोरांचे, त्या दहा तारखेला मी पेमेंट त्याचं करून टाकणार आहे.
अच्छा, बरोबर ठीक आहे, त्याला बोलतोय मी, कॉल कर.
हां
ब्लॉक लिस्टला नंबर काढा त्याचा. हां.
हो काढणार आहे काढणार आहे.
हं,
आणि तो त्याच्याबरोबर एक त्याचा मित्र आला होता इकडं,
हं, हं.
प्रशांत काय नाव,
मला आता प्रशांत विनोद पाटील ना या मुलाने फोन केला.
हां हां हां
बरं ठीक आहे, बोलतोय मी त्याला, काय विषय ते क्लिअर करतो का. हां.
ठीक आहे ठीक आहे.
हो. हॅलो.
हा सर.
हां, बोललो मी. तू काहीतरी मध्येच काम वगैरे सोडलंय ना?
हो सर, ते माझ्या घरी आई आजारी पडली होती ना.
हां हां.
हा सर.
आई आजारी होती म्हणून काम सोडलं का?
हो, त्यांना म्हटलं माझी आई आजारी आहे, आई चांगली झाली का लगेच येतो मी, पैसे पाठवा तुम्ही, ते म्हणून राहिले पहिले ये तू कामावर मग पैसे पाठवतो.
असे बोलतात का?
हा.
बरं, मी बोललो, तू बोलतो सहा सात हजार राहिलेत आणि ते तुमचे कोण साहेब आहेत ते बोलतात की अं, दोन अडीच हजार रुपये राहिलेत. काय विषय नेमका?
किती?
दोन अडीच हजार आहे तसं बोलतोय तो.
नाही सर.
किती दिवस काम केले तू?
मी सात दिवस सर. आणि ते हा.
सात दिवस. सात दिवस काम केले.
हो.
मग हजेरी किती होती सात दिवसाचं? सात हजार रुपये.
पाचशे.
पाचशे.
हा.
तो म्हणतोय की दोन अडीच हजार रुपये राहिले.
नाही सर, लावतो तरी मी लावतो फोन दुसऱ्या फोनवरून.
मग ऐकून घे, मी बोललोय ते ब्लॅकलिस्ट करणार आहे किंवा दुसऱ्या नंबरने फोन कर आता. तर पाचशे रुपये बोलले तर साडेतीन हजार होतात ना तुझे?
हो, आणि ते घरी राहिले दिवसाचे दीडशे रुपये हजेरी होती सर.
बरोबर, ठीक आहे. सर्व गोष्टी मी व्यवस्थित सांगितल्या आहेत. ते पेमेंट देणार आहेत तुझं. हां, अं, मुलांचं काहीतरी पेमेंट दहा तारखेला होत असते ना?
हो सर, दोन एक दीड दोन महिने झाले सर.
दोन महिने झाले.
हो.
आणि ते तो बोलतोय की एक महिना सुद्धा नाही झाला.
दोन महिने झाले सर काम सोडायला.
आणि मग तो जर बोलतोय की एक महिना सुद्धा नाही झाला.
नाही सर.
बरं ठीक आहे, ऐकून घे.
हो.
काय घाबरू वगैरे नको, पेमेंट देतील तुझं. फोन कर हा तो त्यांना.
हो हो.
प्रॉपर कुठे तू? खानदेशमध्ये की कुठे खेड्यागावामध्ये राहतोय?
खेडेगावामध्ये.
काय गावाचं नाव?
अंजनवीर आहे.
काय?
अंजनवीर आहे, पाचोऱ्याजवळ.
हा, अच्छा अच्छा. बरोबर, ठीक आहे, ऐकून घे.
हो.
क कुठे डबल कामाला वगैरे गेला तर मध्येच काम सोडायचं नाही, नंतर मग पेमेंट असे अडकवून ठेवतात हा.
हो.
हं, हं. चालेल चालेल, फोन करतो त्यांना हा.
हो हो.
हं.